महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात दिनांक एक ते पंधरा ऑगस्ट दरम्यान महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत एक व्यापक अग्निशमन व बॉम्ब सदृश्य वस्तू आढळल्यास आपत्कालीन प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत कमीत कमी वेळात रिकामी करण्याबाबत मॉकड्रिलचे यशस्वी आयोजन करण्यात आले. प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर जाणाऱ्या लाकडी जिन्याखाली बेवारस लेदर बॅग आढळून आल्याने सुरक्षिततेचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत बी डी डी एस बॉम्ब शोध व नाशक पथक, पोलीस अधीक्षक कार्यालय, अग्निशमन विभाग, महानगरपालिका जळगाव, जिल्हा शल्य चिकित्सक, एकशे आठ रुग्णवाहिका, आपदा मित्र बचाव पथक यांना संपर्क करून तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय येथे हजर राहण्यासाठी कळवण्यात आले. दरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आपल्या दालनाच्या मागील बाजूस असलेल्या आपत्कालीन व ब्रिटिशकालीन लोखंडी जिन्याचा वापर करत सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले. तर कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुरक्षिततेचा उपाय म्हणून तात्काळ इमारत रिकामी करत त्यांना कार्यालयाच्या सुरक्षित ठिकाणी एकत्रित करण्यात आले. त्या पश्चात बॉम्ब शोध व नाशक पथकाने बॉम्ब सदृश्य वस्तू शोधून ताब्यात घेत ती वस्तू बॉम्ब नसल्याची खात्री करून ती धोकादायक नसल्याची जिल्हाधिकाऱ्यांना माहिती दिली. तसेच नियोजन भवनाजवळ कचऱ्यास लागलेल्या आगीवर अग्निशमन विभागाने नियंत्रण मिळवले. सदरील मॉकड्रिल यशस्वी झाल्यावर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मॉकड्रिलमधील नियोजनातील त्रुटीबाबत सुधारणा करण्याच्या सर्व विभागांना निर्देश देत रेल्वे स्थानक, बस स्थानक, विमानतळ, शॉपिंग मॉल आदी ठिकाणी मॉकड्रिलचे आयोजन करताना आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत मॉकड्रिलच्या आयोजनाबाबतचे सर्व नियम पाळून शिस्तबद्ध मॉकड्रिलचे आयोजन करण्याचे आदेश दिले. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.